Sahyadri vedh, बुलंद आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गणेश बोतालजी, संपादक Sahyadri vedh. रणधुमाळी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची या विशेष कार्यक्रमामध्ये Sahyadri vedh YouTube चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. सध्या मी सातारारोड या ठिकाणी आहे. सातारारोड जिल्हा परिषद गटातील शिवसेना, भाजपा व RPI या मित्रपक्ष युतीचे अधिकृत उमेदवार सारिका रत्नदीप फाळके, फाळके मॅडमच्या घरी आम्ही सध्या आहोत. सध्या मॅडम प्रचारामध्ये व्यस्त आहेत, तरी आम्हाला या ठिकाणी आज वेळ दिलेला आहे. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, आज आपण सातारारोड जिल्हा परिषद गटातून निवडणुकीला सामोरं जात आहात या जिल्हा परिषदेच्या. तर एकंदरीत आपण कोणती भूमिका घेऊन या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जात आहात?
तसं बघितलं तर मी या क्षेत्रात नवीन आहे, पण आता आपण बघतोयच की साहेबांच्या विकास कामं भरपूर आहेत. त्याच ह्याच्यावरती मी आता बाहेर पडली आहे की आणखीन विकास व्हावा ह्यासाठी, जनतेचा आणखीन विकास व्हावा म्हणून मी ह्या क्षेत्रात आहे आता सध्या तरी. आणि सगळीकडं फिरताना खूप म्हणजे वातावरण खूप चांगलं आहे की साहेब विकास करतात, त्यामुळं सगळ्यांचं हेच म्हणणं आहे की आम्ही त्यांनाच साथ देणार म्हणून, आणि त्या आमचा विकास आणखीन व्हावा असं त्यांना वाटते, त्यामुळं ते सगळे लोक भरपूर साथ देतात आपल्याला.
अगदी मॅडम. मॅडम, आपले मिस्टर रत्नदीप फाळके साहेब हे गेले अनेक वर्षे साहेबांबरोबर सक्रिय राजकारणामध्ये आहेत, समाजकारणामध्ये आहेत. या ठिकाणी या भागातील प्रश्न सोडवत आहेत ते. त्याचबरोबर तुम्ही नव्याने राजकारणामध्ये आलेला आहात, त्याचबरोबर या गटामध्ये फिरत आहात. या सातारारोड जिल्हा परिषद गट हा फार मोठा गट आहे. अगदी भाडळे, चिलेवाडी, बोदेवाडी, अगदी रुई, शेंदूरजणे ह्यासारखी गावे ह्या गटामध्ये येतात. सातारारोड किन्ही गट असा मिळून हा सातारारोड जिल्हा परिषद गट तयार झालेला आहे. एकंदरीत आपण ह्या भागामध्ये आता फिरत असताना आपल्याला नेमके असे कोणते ह्या भागातले प्रश्न जाणवतात?
म्हणजे प्रश्न तिकडं चिलेवाडी हे भाडे खोऱ्यात तर पाण्याचा लोकांचा आहेच, पण आता साहेबांनी पाणी आणल्यामुळं त्यांना त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. त्यांचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाण्याचाच होता आणि आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन म्हणजे पोहोचतोय, प्रत्येक घरात, वाड्यावरती, वस्तीवरती जाऊन प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न तर करतोय ना, अजून तो चालूच आहे. त्यांचा पाण्याचा प्रश्न आता सुटेल, त्यामुळं त्यांना इतका आनंद होतोय ना, साहेबांनी पाणी आणल्यामुळं खूप आनंदात आहे ते लोक.
अगदी मॅडम, तसं बघितलं हा तर भाडळे खोरं वगैरे हा दुष्काळी पट्टा असं म्हटलं जातं आणि खऱ्या अर्थानं म्हणजे आमदार महेशदादा शिंदे साहेबांनी पण या भागामध्ये पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. परंतु आपण आता ह्या भागामध्ये जर बघितलं तर नेमके आपला विकासाचा नेमका अजेंडा काय असेल, की नेमक्या कशा पद्धतीनं ह्याच्या पुढची आपली विकासाची भूमिका असेल?
तर विकासाची महिलांमध्ये तर आनंदाचे एकत्र आम्ही महिला म्हणजे महिला म्हणून आहे म्हणून त्यांना म्हणजे चांगलं वाटतं एक प्रकारचं की आपली कोणतरी आहे ही. त्यामुळे त्या म्हणतात की आमचे प्रश्न तुमच्याकडून सोडवले जातील महिलांचे वगैरे, आणि ते सोडवण्याचा प्रयत्न तर करणार. तसेच शेतकऱ्यांचा आणखीन काही अडचणी ते समजून घेऊन ते सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
प्रत्येक गटामध्ये मॅडम जर बघितलं आपण तर ज्या प्राथमिक सुविधा आहेत, रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण, म्हणजे ह्या मूलभूत सुविधा नागरिकांना देणं गरजेचं असतं आणि त्या दृष्टीनं राजकारणी लोकं असतील किंवा अधिकारी लोकं असतील किंवा इतर सर्व हे घटक कार्यरत असतात. तर आपल्याला असं कोणत्या या ज्या रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण ह्याच्या बाबत आपण काय असं काम भविष्यामध्ये काम करणार आहात?
आरोग्याचा प्रश्न तर सोडवणारच आपण, कारण आपण बघितले साहेबांनी कोरोनाच्या काळात बऱ्याच जणांना म्हणजे जीवदान दिले एक प्रकारचं. त्यामुळे आरोग्यावर आणि बाकी आणखीन काय असेल तर त्याचा अभ्यास करून त्या सोडवण्याचा प्रयत्न करू.
अगदी मॅडम, आताच तुम्ही ज्या पद्धतीने म्हटलं की कोरोना काळ, हा कोरोना काळ एवढा म्हणजे संवेदनशील काळ होता की त्या काळामध्ये लोक बाहेर रस्त्यावर येण्यासाठी म्हणजे घाबरत होती आणि अशा परिस्थितीमध्ये काम करणं म्हणजे अतिशय अवघड होतं. त्या काळामध्ये आमदार महेशदादा शिंदे साहेबांनी चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे आणि रत्नी फाळके साहेबांनी चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. एकंदरीत आपण कोरोना काळामध्ये कशा पद्धतीनं त्यावेळी आपण सामोरं गेला, लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न केला, काय सांगाल याबाबत?
कोरोनात तर माझे मिस्टर रत्नदीप फाळके यांनी तर काम केले. मी स्वतः एक कोरोना पेशंट होती आणि ते साहेबांच्या कोविड सेंटरमध्ये होते, त्यामुळे मी ती परिस्थिती बघितली आणि त्यांचं कामाचं म्हणजे बघितलं आणि सगळे म्हणजे काय सगळ्यांना काय कोणत्या परिस्थितीतून सगळे गेले ते मी बघितले. त्यामुळे आरोग्याच्या ह्याच्यावरती पण प्रयत्न करणार काम करण्याचा.
अगदी मॅडम, म्हणजे प्रत्यक्ष परिस्थिती अनुभवली, प्रत्यक्ष.
हां, मी स्वतः पेशंट होती मी आणि कोविड सेंटरमध्ये होते, साहेबांच्या सेंटरमध्ये होते, त्यामुळे बघितले कसं म्हणजे किती ह्याच्यातून लोक गेलेत, परिस्थितीतून कशा परिस्थितीतून गेलेले ते बघितलेले मी.
अगदी मॅडम, त्याचबरोबर साहेबांनी ह्या भागामध्ये, या गटामध्ये अनेक विकास कामं केलेली आहेत, अनेक प्रश्न लोकांच्या मार्गी लावलेले आहेत. तर आपण आता ह्या निवडणुकीला सामोरे जात आहात, लोकांपर्यंत पोहोचत आहात, आपल्याला असं वाटतंय का की साहेबांनी केलेल्या विकास कामांचा ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला फायदा होईल?
हो, नक्की होणार. कारण आता आम्ही प्रत्येक घरात जातो ना, म्हणजे महिलांच्या मध्ये गेले तरी त्यांना लाडकी बहीण आहेच, त्यामुळे त्या तर आनंदी आहेच. त्यामुळे म्हणजे महिला तर आहेत. आणि सगळीकडे आता वस्त्यांवरती फिरतो तर सगळीकडचं रोड आहे म्हणा, काय सगळे विकास कामं ना तेच, त्यामुळे त्या त्यांना म्हणजे चांगला म्हणजे त्यांचा प्रतिसाद खूप चांगला आहे, त्यांच्याकडून खूप प्रतिसाद, त्याचा फायदा नक्कीच आम्हाला होईल आणि आम्ही आणखीन विकास करण्यासाठी प्रयत्न करू.
मॅडम, त्याचबरोबर शेतीचेही प्रश्न आहेत शेतकऱ्यांच्या, ग्रामीण भागातील, म्हणजे ग्रामीण भागातील शेतीचे अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न शेतकऱ्यांचे पण आहेत. त्याचबरोबर युवकांमध्ये वाढत चाललेली बेरोजगारी हा एक गंभीर प्रश्न आहे. याबाबत तुम्ही ह्या जिल्हा परिषद गटामध्ये तुमच्या लोकांपर्यंत, तुमच्या लोकांसाठी काय करणार आहात, काय करण्याची आपली भूमिका काय?
आता अगोदर आम्ही हे सगळे प्रश्न समजून घेणार लोकांचे, मग त्यावरती अभ्यास करून साहेबांशी चर्चा करून काय होता होईल, जेवढं शक्य होईल ना तेवढं त्यांना देण्याचा प्रयत्न करू.
अगदी अगदी. त्याचबरोबर मॅडम, आता हा जर जिल्हा परिषद गट बघितला, सातारारोड जिल्हा परिषद गट, त्याचबरोबर किनी, त्यामध्ये सातारारोड गण येतोय आणि किनी गण, एकंदरीत जर आपण आता हा प्रचार करत आहात, या भागामध्ये फिरत आहात, तर सर्वसामान्य जे लोक आहेत हे ह्या भागातील, की आज प्रचार करत असताना आपल्याला नेमका ही लोकं कशा पद्धतीनं प्रतिसाद देतात, कारण साहेबांनी पण चांगली कामं केलेली आहेत, त्याचबरोबर रत्नदीप फाळके साहेबांनी पण या भागामध्ये ग्राउंड टच ठेवलेला आहे, लोकांशी संपर्क ठेवलेला आहे, तर याचा नेमका आपल्याला कशा पद्धतीनं अनुभव येत आहे आता सध्या?
तर साहेबांचं काम बघितलं तर ना आम्हाला असा अनुभव आला की कित्येक ठिकाणी साहेबांचे फोटो आहेत घरामध्ये आणि गेलं तरी या बसा म्हणजे सगळं स्वागत म्हणजे हे करतात ना, साहेबांना खूप मानतात लोक. का तर तिकडच्या भागात भाड्याच्या त्या भागात तर पाण्याचं तर हे केलेलं आहे आणि आपल्या इकडं पण म्हणजे कोरोना काळात मदत आहे, त्यामुळं खूप मानतात साहेबांना आणि त्याचा फायदा आम्हाला होईलच नक्की.
अगदी अगदी. मॅडम, अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे की आता आपण बघितलं तर महिलांचे प्रश्नही महत्त्वाचे आहेत. महिलांसाठी अशा नवीन जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून किंवा पंचायत समितीच्या माध्यमातून अनेक योजना तुम्ही भविष्यामध्ये राबवू शकता निवडून आल्यानंतर. तर महिलांविषयी महिलांना कल्याणकारी योजना किंवा महिलांसाठी आपली काय भूमिका आहे याबाबत महिलांविषयी?
आता महिलांचे तर प्रश्न सोडवण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करणार, कारण मी स्वतः एक महिला आहे, त्यामुळे काय अडचणी असतील तर त्या समजून घेणार आणि ज्या योजना जास्तीत जास्त म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचवता येतील याचा प्रयत्न करणार. महिलांच्या आरोग्याचे जे काही प्रश्न असतील त्यावरती अभ्यास करून आणखीन त्यांना कशा कोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे त्याचा विचार म्हणजे जास्तीत जास्त त्यांच्यापर्यंत पोहोचवणार, म्हणजे त्यांच्या अडचणी समजून घेऊन त्यांना ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार. त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या शाळा, अंगणवाडी यामध्ये मुलं वाड्या वस्त्यांवरची येत असतात, त्यांचे प्रश्न सोडवण्याचा आणखीन त्यांना शिक्षणाच्या नवीन काही योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार. शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न असतील म्हणजे ते समजून घेऊन त्यांच्यापर्यंत ज्या काही सुविधा म्हणजे ज्या आपल्याला देता शक्य होईल देता येईल योजना काय असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर त्यांच्या मालाला चांगलं म्हणजे बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचा म्हणजे प्रयत्न करू.
अगदी. आत्ताच आपल्याला RPI, Shiv Sena व भाजपा मित्रपक्ष युतीचे उमेदवार सातारारोड जिल्हा परिषद गटातील सारिका रत्नदीप फाळके यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे आणि कशा पद्धतीने जिल्हा परिषद या गटामध्ये, सातारारोड जिल्हा परिषद गटामध्ये त्या प्रचार करत आहेत आणि लोकांना आपली भूमिका कशी लोकांपुढे कशी आपली भूमिका मांडत आहेत याबाबत सविस्तर असं विश्लेषण केलं. मॅडमने आम्हाला त्यांच्या प्रचाराच्या या धामधुमीमध्ये वेळात वेळ काढून मुलाखत दिली, त्याबद्दल धन्यवाद.
आपल्या भागातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahyadri vedh यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.